नमस्कार सगळ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी विषय विज्ञान व तंत्रज्ञान भाग एक यामध्ये उद्या म्हणजे आज जो बोर्डाचा पेपर आहे त्या पेपरला कोणते क्वेश्चन येतील इम्पॉर्टंट ते आपण बघूया. फक्त आपण आपल्या शब्दात उत्तरे लिहायची आहेत. ओके, आता पहिल्या प्रकरणावर कोणते प्रश्न येतील ते बघा. बघा बा, केपलरचा नियम करून जावा, विचारला जाऊ शकतो की आकृती काढा किंवा आकृतीवरून केपलरचा नियम लिहा. ओके, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो आपल्याला. हे बघा, ही आकृती काढायची आहे, विचारले जाऊ शकते, करून जावा. सगळंच काही पाठ करायचं नाही आहे आपल्याला, थोडंफार आपल्या शब्दात पण लिहायचं आहे. आता स्वाध्यायामधले कोणते प्रश्न तुम्ही केले पाहिजे ते बघा. स्वाध्यायामध्ये आधी हे एक उदाहरण बघून जावा, सोडवले उदाहरणामध्ये हे एक उदाहरण बघून जावा. बघा, हा एक तक्ता तुम्ही करून जा गेला पाहिजे मित्रांनो. हा एक तक्ता करून ठेवा. वस्तू व वजन यातील फरक हे एक करून जावा. मुक्तपतन, गुरुत्व त्वरण, मुक्तिवेग व अभिकेंद्री बल म्हणजे काय ते एक करून जावा. मुक्तपतन फ्री फॉल त्याला आपण म्हणतो, ते एक करून जावा. मुक्तपतनावर तरी व्याख्या विचारली जाऊ शकते. हे एक उदाहरण करा. पृथ्वी व चंद्र यांची वस्तुमाने अनुक्रमे हे जे उदाहरण आहे ते एक करा. आणि पृथ्वीच्या केंद्रावर जीचे मूल्य शून्य असते याविषयी स्पष्टीकरण लिहा, ते पण एक करून जावा, खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यात डोबारयन नरची त्रिके करून जावा. ठीक आहे, हां, हा तक्ता जरासा बघून जावा, हा एक तक्ता बघून जावा. ओके, मेंडेलीवची आवर्त सारणी, ओके, ते एक करून जावा. ह्याच्याच्या ह्याची जी आवर्त सारणी आहे त्याचे गुण कोणते आहेत ते एक करून जावा. यातील त्रुटी कोणत्या आहेत म्हणजे दोष कोणते आहेत यातील, हे तर करून जावा, हा व्हेरी I am P आहे. तर स्वाध्यायामध्ये तुम्ही काय करायचं ते तुम्हाला मी सांगतो.
This table is a very I M P, ते खूप I am P आहे. आधुनिक आवर्त सारणीची रचना आपल्याला सांगायची आहे. आता आवर्तामध्ये डावीकडून उजवीकडे जाताना अणुत्रिज्या कमी होत जाते. का कमी होत जाते ते आपल्याला थोडक्यात लिहायचं आहे, स्वभाषेत लिहायचं आहे, पण स्वतःच्या भाषेत लिहिण्याचा प्रयत्न करा. मग शास्त्रीय कारणामध्ये पहिलं महत्त्वाचं आहे, चौथं महत्त्वाचं आहे. ओके, तर तिसरं प्रकरण, यामध्ये हा तक्ता करून जावा. हा जो तक्ता आहे, टेबल आहे, हा तक्ता करून जावा, व्हेरी I am P आहे. ओके, तर स्वाध्यायामध्ये काय करायचं आहे ते बघा. रिकाम्या जागा व योग्य पर्याय निवडून ते विधान पूर्ण पुन्हा लिहा, हे करायचंच आहे. प्रश्नांची उत्तरे लिहामध्ये पहिला, तिसरा. Okay, write a scientific reason किंवा गिव्ह the scientific reason, यामध्ये पहिला, चौथा करून जावा. तर खाद्यतेल दीर्घकाळ साठवण्यासाठी हवाबंद डबा वापरणे योग्य ठरते. तसेच चुनखडीत तापवून मिळालेला वायू ताज्या चुनाच्या निवळीतून जाऊ दिल्यास निवळी दुधाळ होते. हे प्रश्न खूप I am P आहेत, ह्याची उत्तर आपल्या शब्दात लिहायची. आता जर हा चौथा प्रश्न विचारला की खाद्यतेल दीर्घकाळ साठवण्यासाठी हवाबंद डबा वापरणे योग्य ठरते का? जर समजा आपण खाद्यतेल हे आपण समजा हवाबंद डब्यात ठेवलं नाही तर काय होतं, त्याचं ऑक्सिडीकरण होतं, त्यास खवटपणा येतो, वास व त्याची चव बदल बदलते, त्याच्यात थोडा बदल जाणवतो आपल्याला. मग हे ते आपण तुम्ही ते तुमच्या इथे शब्दात लिहू शकता. हे बघा, हे उत्तर आहे ते तुम्ही आपल्या शब्दात लिहिण्याचा प्रयत्न करा जास्तीत जास्त. चौथ्या प्रकरणामध्ये काय विचारलं जाईल सांगतो तुम्हाला. हां, हे एक करून जावा. माहीत आहे का तुम्हाला एम सी बी नावळे नावाने ओळखली जाणारी एक कळ बसवली जाते, ते एक चित्र दिलं जाईल आणि याचं नाव लिहा. हे क्लिक करा, करून जावा, खूप I am P आहे.
विजेच्या बल्बमध्ये कुंतल बनवण्यासाठी टंगस्टन धातूचा उपयोग करतात. हा एक करून जावा. विद्युत पारेषणासाठी तांब्याच्या किंवा ॲल्युमिनियम तारांचा उपयोग करतात. हा एक करून जावा. आपल्या भाषेत जेवढं लिहिता येईल तेवढं लिहिण्याचा प्रयत्न करा. उष्णता, हां, या धड्यामध्ये पाण्याचे असंगत आचरण याबद्दल थोडक्यात लिहायला विचारलं जाऊ शकतं. होपचे उपकरण ही एक आकृती करून जावा. हे एक उदाहरण करून जावा. हे एक करून जावा. अप्रकट उष्मा म्हणजे काय? पदार्थातील अप्रकट उष्मा पदार्थातून बाहेर टाकला गेल्यास पदार्थाची अवस्था कशा बदलतील हे एक करा. हवा संपृक्त आहे की असंपृक्त आहे हे कशाच्या आधारे व कसे ठरवाल? हा एक करून जावा. प्रकाशाचे अपवर्तन खूप सोपं प्रकरण आहे. यामध्ये काय लक्षात ठेवायचं की प्रकाशाचे अपवर्तन याची व्याख्या काय द्यायची, ते जेव्हा प्रकाश किरण एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना काय होतं, त्याची दिशा काय होते, बदलते, म्हणजे त्या मार्गक्रमणाची दिशा बदलते. आता हे समजण्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देतो. समजा आता आपण एक चेंडू आहे, तो भिंतीवर आपण असा आपटला किंवा आढळ आढळला आपटला असा म्हणजे फेकला, तर भिंतीवर फेकल्यावर काय होणार, तो परत मागे येणार आहे, बरोबर. मग काय होणार आहे, त्याचं परावर्तन होणार आहे. मग जेव्हा प्रकाश किरण एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमातून जाताना त्याची मार्गक्रमणाची दिशा बदलत नाही, तर ते परावित हो परावर्तित होतं, त्याला परावर्तन म्हणतात. आणि अपवर्तन म्हणजे काय होतं की मार्गक्रमणाची दिशा बदलते, म्हणजे प्रकाश किरण हे आरपार जातं. एवढंच लक्षात ठेवायचं आहे या प्रकरणामध्ये. त्यात तुम्हाला काय विचारलं जाईल, हा एक तक्ता करून जावा. हा एक व्हेरी I am P आहे बा, जोडा लावायला वगैरे विचारला जातो. हे एक करून जावा, हे विचारलं जातं बऱ्याच वेळेला. तारे लुकलुकतात ते का, त्याचं शास्त्रीय कारण विचारलं जाऊ शकतं. मग ताऱ्यांचे लुकलुकणे हा मुद्दा करून जावा. शास्त्रीय कारणासाठी विचारलं जाईल की तारे हे लुकलुकतात.
हे एक उदाहरण बघून जावा, हे एक करून जावा, हे एक करून जावा. भिंग व त्यांचे उपयोग यामध्ये आपल्याला ही आकृती खूप महत्त्वाची आहे आणि बहिर्गोल भिंगाद्वारे मिळणाऱ्या प्रतिमा त्यासाठीचे नियम म्हणजे ते आपल्याला एक करायचं आहे. खूप I am P आहे हे. टेबलसुद्धा हा महत्त्वाचा आहे. ओके, हा टेबल एक करून जावा. आता अंतर्गोल भिंगाद्वारे मिळणाऱ्या प्रतिमा आणि यासाठी दिलेले नियम ते एक करून जावा. ही एक आकृती जी आहे ती करून जावा. हे टेबल, हे जे टेबल आहे ते खूप I am P आहे, विचारलं जाऊ शकतं. दृष्टीदोष व त्यावरील उपाय लिहा हा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हे करून जावा. अंतर्गोल भिंगाचे उपयोग लिहा हे एक विचारलं जाऊ शकतं, हे एक करा, खूप I am P आहे दोस्तांनो. बहिर्गोल भिंगाचे उपयोग सुद्धा विचारलं जाऊ शकतं. तर शास्त्रीय कारणामध्ये काय विचारलं जाऊ शकतं किंवा स्वाध्यायामध्ये जे प्रश्न आहेत ते कोणते विचारले जाऊ शकतात. तर शास्त्रीय कारणांमधला पहिला, घड्याळ दुरुस्तीमध्ये साधी सूक्ष्मदर्शी वापरतात का वापरतात ते आपल्याला आप जास्तीत जास्त आपल्या भाषेतून ते तसं लिहायचं आहे. कारण काय होतं, आता कभी नाभी अंतर जेव्हा असेल तेव्हा बहिर्गोल भिंगाद्वारे जी आपल्याला प्रतिमा दिसते ती सुल सुलट, मोठी व आभासी दिसते. आता जेव्हा साधा सूक्ष्मदर्शी वापरतात तेव्हा प्रतिमा काही आपल्याला मोठी, हां, तसेच सुलट आणि डोळ्यावर ताण न पडता काय बघायला मिळते. त्यामुळे त्याच्यामध्ये काय होतं, साधा सूक्ष्मदर्शी वापरतात म्हणजे डोळ्यावर ताण न पडता आपण ती काय प्रतिमा पाहू शकतो. असं तुम्ही आपल्या भाषेत पुस्तकाचा आधार घेऊन लिहू शकता. त्याचं उत्तर या प्रश्नाचं उत्तर इथे आहे.
कुठलं ते थांबा, या प्रश्नाचं उत्तर हां इथे आहे की हे बघा, कभी नाभी अंतराच्या फैलगोल भिंगाने एखाद्या सूक्ष्म वस्तूची त्याच्यापेक्षा आपल्याला मोठी प्रतिमा दिसू शकते. त्यात मी फक्त एवढा की जेव्हा काय होतं की साध्या सूक्ष्मदर्शकाच्या सहाय्याने वस्तूची वीस पट मोठी प्रतिमा मिळवता येते. त्यामुळे काय होतं, निरोगी डोळा जी आहे आपला तीही प्रतिमा सुस्पष्टपणे डोळ्यावर ताण न येता पाहू शकतो. असं थोडंफार त्याच्यात तुम्ही ॲड करू शकता ॲडव्हान्स. आता धातुविज्ञान, यामध्ये धातूचे भौतिक गुणधर्म स्पष्ट करा, अधातूचे भौतिक गुणधर्म विचारलं जाऊ शकतं. हो सात आता या अभिक्रिया विचारल्या जाऊ शकतात. तसंच ही आकृती, आकृतीवरून प्रश्न, ही अभिक्रिया, या दोन अभिक्रिया, ही दुसरी, ही पहिली अभिक्रिया विचारली जाऊ शकते. या सर्व अभिक्रिया विचारल्या जाऊ शकतात. तिसऱ्या आणि या आयनिक संयुगे म्हणजे काय, आयनिक कंपाऊंड्स याबद्दल एक टीप लिहा संक्षिप्त, ते विचारलं जाऊ शकतं. आयनिक संयुगे आणि त्यांची गुणधर्मे लिहा, हे एक विचारलं जातं. हा टेबल विचारला जाऊ शकतो मित्रांनो. ओके, स्वाध्यायामध्ये काय विचारलं जाऊ शकते बघा, सर्व अभिक्रिया करून ठेवायचे आहे, भाजणे, निस्तापन वगैरे सगळं सगळं. हे नावे लिहा करून जावा, पदार्थ व गुणधर्म त्यांच्या जोड्या लावा करून जावा. हां, शास्त्रीयकरणामध्ये सोडियम हा कायम रॉकेलमध्ये ठेवतात, कारण कक्ष तापमानावर सोडियम हा काय होतो, ऑक्सिजनची संयोग पावतो. जर त्याचा म्हणजे काय म्हणतात तो हवेमधील ऑक्सिजन याच्याशी त्याचा संबंध आला तर तो काय होतो, पेट घेतो. कार्बन डायऑक्साईड याच्याशी त्याचा संबंध आला की तो काय होतो, पेट घेतो. मग सोडियम हा कोरोसमध्ये बुडतो व त्याचे ऑक्सिडीकरण होत नाही, म्हणजे त्याचा ऑक्सिजनशी काय होतं, संयोग होत नाही ऑक्सिजनाची संयोग त्याचा, मग म्हणून तो कायम रॉकेलमध्ये ठेवतात. असं तुम्ही आपल्या भाषेत जास्तीत जास्त लिहिण्याचा प्रयत्न करू शकता. तसंच हिरवी पडलेली तांब्याची भांडी स्वच्छ करण्यासाठी लिंबू व किंवा चिंच वापरतात, हे सुद्धा आपलं तुम्ही आपल्या भाषेत लिहू शकता.
फक्त आपल्याला जी बेसिक कन्सेप्ट आपली जी बेसिक कन्सेप्ट आहे ती क्लिअर असली पाहिजे. नामनिर्देशित आकृती काढा, या सर्व करून जावा. अकरावा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. बघा, हा तक्ता करून जावा. हा तक्ता महत्त्वाचा आहे. हा चार्ट महत्त्वाचा आहे. या अभिक्रिया विचारल्या जाऊ शकतात. आता कार्बनी संयुगाची संख्या खूप मोठी असण्यामागची कारणं काय आहेत? तसेच विनेगर विनेगार व गॅसोहोल म्हणजे काय व त्याचे उपयोग लिहा. उत्प्रेरक म्हणजे काय हे विचारलं जाऊ शकतं. दहाव्या प्रकरणामध्ये ही उदाहरणं विचारली जाऊ शकतात. हे उदाहरण खूप महत्त्वाचं आहे. या आकृतीला नावं द्यायला विचारले जाऊ शकतात. उदाहरणे सोडवामध्ये हे एक उदाहरण महत्त्वाचं आहे, विचारलं जाऊ शकतं. हे एक विचारलं जाऊ शकतं. कृत्रिम उपग्रह म्हणजे काय? उपग्रहाच्या कार्यानुसार त्याचे वर्गीकरण करा. खालील उदाहरणे चूक की बरोबर ते ठरवून त्याचं स्पष्टीकरण लिहा. यामध्ये हे पहिलं विचारलं जाऊ शकतं आणि शेवटचं विचारलं जाऊ शकतं, चौथं. हे करून ठेवा. तर हे आहेत आजच्या पेपरचे मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन. हे प्रश्न करून ठेवा. ओके, तर हे आहेत इम्पॉर्टंट क्वेश्चन. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.